वाडी छान आहे, पण आता ह्या पावसात जरा नारळ सुपारीची बाग मोठी आहे.
हां, नाही नाही, खरं खरं.
मागे मागे आहे पूर्ण.
हो हो.
तर तुमचं नाव काय बोलत?
पवारांना.
पवार.
हो.
अच्छा, तर मित्रांनो इथे पवार काका आहेत आणि तिथे पवार काका आहेत. तर आम्ही रात्री त्रास 3 वाजता त्रास दिला उठवलं आणि आम्ही राहायला इथे आलो.
3 वाजता उठवलंय त्यांना.
आणि ते महाडवाले बोलले तर बरं वाटलं.
तर आणि आम्हाला काही न बोलता त्याने आम्हाला खरं राहायला दिलं. Thank you त्याबद्दल.
महाडवाले बोलले ते बरं वाटलं मला.
हां, आणि खुद आमच्या गावचे आहेत हे, महाडचे आहेत आणि हे खुद्द महाडचे आहेत.
<laughs>
आम्ही महाडहून थोडंसं नडगाव आहेत, आपला अर्धा पाऊण तासावरती.
हां, नाही म्हणजे महाडमध्ये झालं ते नाडगाव.
हां,
हे देऊन ठेवा.
चला
तर त्यांचं कार्ड घेतलेलं आहे आणि आता आपण निघतो आहे. बघा, हे कृष्णकुंज आहे, मी स्कॅन करून टाकेन एकदा. आणि जर तुम्हाला इथे डायरेक्ट यायचं, बीचच्या जवळच आहे मित्रांनो, लांब नाही आहे. तर आणि हे कार्ड मी टाकतो स्कॅन करून एकदा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर कॉन्टॅक्टवर टाकेन. तर काकू धन्यवाद आणि सॉरी रात्री त्रास दिल्याबद्दल. <laughs> चलो, येस येस, नक्की नक्की.
या परत. हो हो.
काय दिसतंय प्रशांत, एक नंबर मंदिर. मंदिर चांगलं प्रशांत, चांगलं दिसतंय, तू नाही. तर मित्रांनो आपण आलो आहोत आता सोनजाई मंदिर. इथे बाहेरचा रोड आहे, मेन रोड, आणि काम चालू आहे अजून गेटचं वगैरे. तर हे प्राचीनकालीन मंदिर आहे इथे पूर्णपणे, आणि कौलार आणि कोकणी पद्धतीने असतं ते गावठी मंदिर, त्या टाईपमध्ये मंदिर आहे. आता आपण इथे आतमध्ये चाललो आहोत, तर आपण पटकन दर्शन घेऊन इथून लगेच निघणार आहोत. तर ह्या गावातले मंदिर ना खरोखर सुंदर आहेत, म्हणजे प्रत्येक मंदिर असे बोलणार ना तर खरोखर सुंदर मंदिर आहेत. हां, मला हे आवडतं, हे असं लावलेलं, हे समोर दिसतंय ना, हे लावलेलं आवडतं, सुंदर वाटतं बघायला हे. अच्छा, इथे दिलं आहे बघा, ही अगस्ती, जशी अगस्ती आहे ती महामुनी या त्यांनी स्थापना केली या देवस्थानाची. आणि हे मंदिरचा गेट आहे पूर्णपणे. आणि आपण आलो आता गाभाऱ्यामध्ये. तर हा बघताय वरचा मस्तपैकी आतला परिसर आहे. गाभाऱ्याचा आता दरवाजा बंद आहे, आपल्याला असं बाहेरूनच दर्शन घ्यावं लागेल.
तर हे सोमजाई मंदिर आहे, जे आपण मगाशी देवा गेलो त्याची जी बहीण मानली जाते ती सोमजाई देवीचं मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे आणि पूर्ण कोकणी पद्धतीचं जे मंदिर आहे त्या पद्धतीचं मंदिर दिसत आहे. किंवा नंतर मागे तुम्ही बघताय हा वरती बघा आरसा, इथे भला मोठा आरसा दिला आहे. म्हणजे जाताना परत एकदा देवीचं आपलं दर्शन होतं सोमजाईचं. सुंदर वाटतं बघायला मित्रांनो. मित्रांनो ही विंडो बघा मागची, हा विंडो आहे ना, ही अशी खाली पॅसेज आहे बसते की बसायला. हे अजून पण कोकणी मंदिर म्हणजे त्या पद्धतीचं विंडो आहे ती. आता ही कमी होत चालली आहे. बजरंगबली की जय हो, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली. तर मित्रांनो आता दर्शन झालं आहे आपलं आणि आता इथे दर्शन करून आपण निघतो. कैसा लगा तेरे को, कैसा लगा ये?
मस्त मस्त मंदिर पण मस्त आहे.
हां, सुंदर मंदिर आहे,
सुंदर मंदिर आहे. मंदिरं बघण्यासारखी असतात.
खरं बघण्यासारखी असतात. आणि तिथे येऊन बसलं की ते वेगळाच एक एनर्जी अशी हे होते, मिळत असते, म्हणजे फील होते आपल्याला.
यस,
पण आता इथे बसणार नाही आहोत, आम्हाला निघायचं आहे पुढे, नाही तर आम्ही थोडं बसलो असतो.
निघायचं.
मला आता इकडं हरिहरेश्वरला निघायचं आहे. तर चलो फिर harihareshwar.
बाय.
ते गाडी लावतो ना मी, नंबर टाकतोय, दोघं जण आहेत, गाडी लाव ना. चालू बघा. फायनली पोहोचलो आहे आपण आणि पार्किंग झालेली आहे गाडी.
फायनली पोचलो
येस. तर मित्रांनो आपण आता पार्किंगमध्ये आलो आहोत हरिहरेश्वरच्या आणि या साईडला बीच आहे आणि इथून चालायचं आपल्या देवस्थानकडे यायचं, देव म्हणजे मंदिराकडे.
मंदिरात.
तर आता आम्ही बाईक आमच्या दोन्ही इथे लावल्यात, पण हे हेल्मेट कॅरी करावं लागणार आहे आम्हाला, कारण हेल्मेट ठेवा जागा नाही, कारण डिकीमध्ये हे लावलं ना की डिकीमध्ये ठेवता येत नाही.
ऑप्शन नाही.
हां, किती? तर आता आपल्याला पार्किंगचे 20 रुपये द्यायचे.
सुट्टी आहे.
पहिला सुट्टे का ना? हा हे पैसे दे, हे काढ सुट्टी. तर दर्शनासाठी आलेलो आहोत, आम्हाला दर्शन घेऊया. आणि आजही आता इथे भक्तांची गर्दी नाही आहे कारण ऑड डे आहे. थंड पिवासं वाटतंय पण हा भाई थंड पित नाही, मी एकटा पिणार. हां, तर इथे सगळे खाण्यापिण्याची सोय वगैरे आहे या गल्लीत. आणि पुढे थोडं गेलं की अंतरावरती मंदिर लागतं आपल्याला.
पहिल्यांदा झाला.
पहिल्यांदा आला.
ही दीप प्रज्वलित करायची स्तंभ आहेत दोन, ते इथे आहेत मंदिरामध्ये. इथे ती सेवा सदन आहे, पण ते आता मला वाटतं व्यवस्थित आहे का माहिती नाही मागे राहण्यासाठी. आणि आता बरीच मंडळी दिसतात, गर्दीच गर्दी झालेली आहे. तर आता आपला पाय काढून इथे पाय दर्शन धुवून मग मंदिरात आपल्याला जायचं आतमध्ये.
मित्रांनो, श्री harihareshwar हे भारतातील अग्रगण्य तीर्थक्षेत्र आहे. या क्षेत्राला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. तसेच इथे दुसरं मंदिर कालभैरवाचे आहे. आम्ही दोघांनी कालभैरवाच्या मंदिरात प्रवेश करून कालभैरवाचं दर्शन घेतलं. आजच्या दिवशी गर्दी कमी असल्याने आम्हाला सुंदर असं दर्शन घेता आलं. तर आम्ही दोघांनी आळीपाळीने दर्शन घेतले. मग तिथून दर्शन घेऊन मुख्य मंदिर harihareshwar हे मुख्य मंदिर असून याच्या गाभाऱ्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिमाया पार्वती लिंग रूपाने इथे आहेत. श्रेष्ठ मुनी अगस्ती यांच्या तपश्चर्याने श्री harihareshwar येथे लिंगरूपाने प्रकट झाले. तर इथे आम्ही दोघांनी इथे सुंदर दर्शन घेतलं आणि मन भरून harihareshwar पाहता आलं. मंदिरातून बाहेर पडून नियमाप्रमाणे गणपतीचं दर्शन घ्यावे लागते. त्यानंतर गरुड देवाचं दर्शन घेऊन शेवटला बाजूलाच असलेल्या नंदी देवाचे आपल्याला दर्शन घ्यावे लागते. तेव्हा कुठे हे दर्शन पूर्ण होतं.
नसेल तर मोबाईलवर कर.
काल तो नाही नाही ह्याच्यावर करतो आता, ह्याच्यावरती का मग काय हे पकडतो सावणाचं, ते बंद आहे.
हां,
तर चला जाऊया प्रदक्षिणा घ्यायला.
प्रदक्षिणा घेऊन जाऊया.
पाप गेले आयुष्यात, आता पुण्य कमवा.
प्रदक्षिणा पूर्ण झाली की
<laughs> प्रदक्षिणा करून आता पुण्य कमवते. तर आता मित्रांनो आपण चाललोय वरती मंदिरामध्ये बसून आम्ही थोडासा देवाचा आशीर्वाद घेऊन पुढे आता परत चाललोय प्रदक्षिणा घ्यायला.
प्रदक्षिणा घ्यायला.
तर इथला जो सीन आहे तर आपला उतरा मिळाला तर भारी मजा येईल. प्रशांत पहिल्यांदा आला, प्रशांत बघून ये.
पहिल्यांदाच आलो, पहिल्यांदाच.
इथे बरेच ते तीर्थ आहेत, गोतीर्थ आहे, विष्णू तीर्थ वगैरे आहेत, पण आपल्याला आयडिया नाही आहे. इथे कोणते सांगणार हवं होता किंवा तिथे इव्हन बोर्ड पण नाही आहेत की आपल्याला ते कळेल. पण मी एक वर्ष गेलो, म्हणजे मित्रावर आलो, तेव्हा कोणतरी जाणकार व्यक्ती होता, तेव्हा ते आम्हाला तिथून एक तीर्थ म्हणजे तिथून लिटरली गोडं पाणी असं बाहेर पडतो, गोडं पाणी त्या खाऱ्या पाण्यामध्ये, ते आम्ही प्यायलेलो होतो. तर चला आता खाली जाऊया आणि पुढचा नजारा एक नंबर असेल.
आम्ही पावसाळ्यात आलेलो.
पावसाळा झालेला.
हां, पावसाळ्यात. अरे पावसाळ्यात क्लायमेट एवढं भारी असतं ना, मजा येते. पण खाली उतरायला देत नाहीत, कारण खाली फुल लाटा त्या साईडला फुल उसळतात एकदम. आता वरती गेल्यावरती आपल्याला मित्रांनो समुद्र पण दिसेल, जो हा का समोर समोर दिसतोय.
घरी जाईपर्यंत शूज
बीच बघा, बीच काय क्लीन बीच आहे.
ए बच्चे लोग, बच्चे लोग पीछे मेरे साथ, बच्चे लोग सिर्फ मेरे साथ.
फायनल आपण आलो आहे स्पॉटवरती. चला,
चलो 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 चलो.
तर ही दरी आहे कशी आहे
साइशा एक काम करना, साइशा बिट्टू का हाथ पकड़ो, बिट्टू और साइशा.
मित्रांनो. आपण आलो आहे खाली दरीमध्ये आणि तुम्हाला दिसतंय पूर्णपणे. हे बघा, ही उंचशी दरी आहे, तिकडं आपण चालत खाली येतोय आणि पावसाळ्याच्या याला आपल्या इथे खाली उतरा मिळत नाही, कारण पूर्णपणे पाणी वरती येतं. तर आता आपल्याला शक्यतो प्रदक्षिणा घालता येईल असं वाटतंय, तर आपण जाऊया प्रदक्षिणा घालायला. तर इथं आपण आता गुंफेमध्ये एक थोडीफार आलेली आहे, ती ही एक तीर्थ आहे आणि इथून हे पाणी येतं, गोडं पाणी लिटरली. आणि हेच असे मस्त लाईन झाली बघ अशी.
एक लाईन आहे रे.
तर हे तीर्थ आहे, म्हणजे ते तीर्थ मग थोडं पिऊन निघू शकतो असं असतं. तर असे बऱ्याच ठिकाणी आहेत, आपल्याला पण माहिती नाही. मी एकदाच आलेलो, मला आठवतं तेव्हा मला एक त्या दादाने इथे फक्त घेऊन आलेले. आता लिटर हे पाणी गोड आहे, आता पाणी नाही आहे तीर्थ. इकडे इकडे तिकडे तिकडे भरपूर शेवाळ आहे, इकडे बाहेर तिकडे शेवाळ आहे भरपूर, तर चालतंच आहे सांभाळ. तर इथे आलं की आपल्याला बऱ्याच ठिकाणी असे शिवपिंड दिसतात. नंदी आहे आपल्याला दिसते, ती नंदी आता बऱ्यापैकी झिजली असावी. मी गेलो तेव्हा कमी होती, म्हणजे आता किती आहे तिथे नंदी माहीत नाही. ती नंदी दिसते ती मध्ये.
तर हे आहे आपला इथला जो परिसर आहे मित्रांनो, हे अप्रतिम आहे, सुंदर, एकदम भारी दिसतो. तुम्हाला जवळून दाखवतो. हा बघा, हे असं टेक्चर तयार झालेलं आहे आणि हे टेक्चर पूर्णपणे पाण्याच्या लाटापासूनच तयार झालेलं आहे. त्या लाटा लागून लागून हेच टेक्चर तयार झालं आहे. तर आणि आपला मित्र इथे फोटो काढतोय आणि त्याला इथला सीन पूर्णपणे आवडलेला आहे. तर प्रशांत, पुढे जाऊ नको, काळजी घे.
हे पण एक बोलतात ना पवित्र स्थानामधलं एक काशी तीर्थ तसं एक स्थळ आहे. आणि त्या इथे प्रत्येकजण येतात. इथे बऱ्याच गोष्टी विधी वगैरे ह्या इथे होतात. आणि हे शेवाळ बघा किती जमा झालं, बरंचसं शेवाळ.
तर मित्रांनो, हा समोर दगड दिसतो ना, तो नंदीच्या आकाराचा, हा बरोबर पूर्वीपासून इथे आहे आणि आता त्याचा आकार पूर्णपणे नष्ट झालेला आहे, थोडा बऱ्यापैकी नष्ट झालेला आहे. त्या वरती जाऊन तो आम्ही हा आकार बघायचो आणि तेव्हा हा पूर्णपणे असा नंदी आकाराचा दिसायचा आहे. आणि आता नीट साईडने बघाल ना तुम्ही, तुम्हाला शेप दिसेल तुम्हाला नंदी आकाराचा. पण आता त्याचं मुख आहे ते बऱ्यापैकी झिजलं गेलेलं आहे. आम्ही पूर्वी येऊन गेलो तेव्हा हा बरेच पूर्वी, तेव्हा हा क्लिअर एक लिटरली शेप दिसायचा चांगला आणि तो होता तसा. आणि आता वरतून जेव्हा बघायचो ना, तर वरतून आम्ही जेव्हा बघू आम्ही तिकडं हा क्लिअर दिसायचा, हा पूर्णपणे शेप दिसायचा. आणि आता हे पाणी आता वरपर्यंत येतं.
छान वाटलं. कसं वाटलं इथे?
मस्त आहे.
वा, तर मी विचार करतोय 2-3 फोटो काढूया इथे, का बोलतो?
पहिल्यांदाच. हो, फोटो काढूया ना.
येस, फक्त इथे येताना लक्षात ठेवा मित्रांनो, जरा सांभाळून, जास्त किनाऱ्या जाऊ नका, कारण हे भरपूर लगेच डीप आहे. बरेच जणांचे इथे जीव गेलेले आहेत. तर कोपऱ्या कोपऱ्यात जाऊ नका, जिथे सुकं आहे तिथून वाट काढत निघा. काळजी घ्या. तर आता दगडातून आम्ही चाललो आहे पुढे आणि आता आपण आलो आहे, प्रदक्षिणा आपली पूर्ण होते. <laughs> आम्ही भरपूर टाईम गेला, म्हणजे भरपूर फोटो वगैरे काढलेले. तर शेवटला मी व्हिडिओच्या शेवटला शेअर करेन. तर ते हे काय लिहिले ह्याला काय माहिती, ह्याला मृत्यू पण लिहिला आहे, दिसते सांगितलं असेल कोण दिला. इथे वरती एक समाधी आहे कुठेतरी, I think मला वाटतं हीच आहे. हे नवीन परत बांधलं वाटतं. ते कोणती समाधी आहे मला लक्षात नाही. आणि जेव्हा पाऊस काय ते मागच्या वेळेला पडला ना, त्या पूर्ण दगड येऊन त्या समाधी त्याच्यावरती पडला, मोठाचा मोठा दगड, हां त्याच्यावर पडला आणि ते पूर्ण तुटलेलं. तो मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे ते, जेव्हा मी मागे एकदा आलेलो श्रीवर्धनला तेव्हा. चला आता आपण जातोय तिकडे आणि आता मंदिराच्या मागच्या साईडला जातोय. आणि इथून जो दिसतो आहे मस्तपैकी श्रीवर्धनचा बीच, सॉरी harihareshwar beach. चला आता मित्रांनो निघालो आपण आणि आपल्या वैशाली मोऱ्यासाठी घेतला एक खाऊ, बोलले काहीतरी येताना घेऊन या. हा, तर आता आपण इथून निघतोय आता गाडीवरती, आता डायरेक्ट मुंबई गाठायची. हे थांबून थांबून जाणार, परतीचा प्रवास आहे आपला. मस्त झाला देवदर्शन वगैरे, सुंदर झालेला आहे प्रवास. तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा नक्की. येस, तर मित्रांनो आता ह्या ताई आहे तिथे आणि ह्या इथे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावरती ह्या ताई बसतात आणि ह्या ताईकडे आपल्याला भेटतात मोदक. आम्ही घेतलेत मोदक, उकडीचे मोदक.
उकडीचा मोदक, उकडीचा मोदक.
वा, हे बघा मस्त की बाईट, म्हणजे वाईट नाही, म्हणजे थोडासा हे झालं पण सही आहे.
हम्म.
वा,
नंबर.
आईसारखं लागलं. होय, आमच्या आई पण अशी गेली.
घेऊ काय बाळे?
हो,
राहतील काय मुंबईमध्ये?
राहणार नाही तुला. गाडीचा जे बॅगेत तू दाबून दाबून तिथं कुस्करून जाईल.
डिक्कीमध्ये राहील.
मग डबा पाहिजे रे.
काय काय आपल्याकडे काय पॅक करायला?
नाही, कॅरी बॅगमध्ये देऊ शकते तुम्हाला व्यवस्थित ठेवून. कुठे न्यायचे तुम्हाला?
मुंबई.
व्यवस्थित ठेवलात तर राहतील ते.
हां, डिक्कीत काय नाही आहे, राहील.
हम्म?
मित्रांनो 4 मुंबईला.
<laughs>
वैजूला खुश करायचं आहे. वैजूला 4 मोदक खायला देणार मी. छान आहेत आणि मस्त आहे. तर मित्रांनो यांच्याकडे या मोदक खायला, कधी आला तर नक्की या. एनी टाईम, एनी टाईम नक्की या. शेवट मस्त आला, गोड गोड खाऊन. वा,
फायनली श्री हरिहरेश्वरचं दर्शन झालंय.
यस, मस्त.
आता परतीची वाट करायची आहे.
यस, परतीची वाट करायची. आता आम्ही चाललो, निघालो आहोत परत. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण आज काय पाहिलं आपण harihareshwar आणि नंतर त्याआधी श्रीवर्धनला आपण गेलो. श्रीवर्धनची सकाळ आणि तिथला माहोल पाहिला. परत तिकडनं आपण इथे आलो आणि मधली रोड राईड ती कशी वाटली कमेंट्स करून सांगा.
पब व्हॅली
आणि परत एकदा तुम्हाला सांगेन, रोड राईड करताना सांभाळून घ्या, काळजी घ्या, व्यवस्थित जा, सिस्टमॅटिकली गाडी चालवा, एकमेकांना फॉलो करा, ओव्हरटेक करायचा प्रयत्न करू नका. आपला व्हिडिओ तुला तुझा अनुभव कसा आजचा?
बेस्ट होता, खरोखर बेस्ट होता एकदम.
मजा आली, मजा आली.
मजा आली.
तर मित्रांनो हा दिवस मस्त गेला आहे एक दिवस आमचा. आणि आता आपण निघत आहोत आणि शेवट घेत आहोत. आमच्या ब्लॅक पॅन्थर रेडी आहे आणि इथे मधुराणी आपली दोन्ही रेडी आहेत. आता आपण निघतो इकडनं, रजा घेतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. माझ्या चॅनल कोणी असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काय तरी घेऊन. तब तक bye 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 मित्रा.
Bye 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 bye.
आणि thank you भाई, याने ह्याच्यामुळे ही राईड झालेली आहे. भाई असे मित्र पाहिजे आपल्याला. चला बाय.